समर्थ एकतीस मे भगवंताला शरण जावे मी जे जे करतो ते ते भगवंता करता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय करते पण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरून करावे भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी आहे कसे म्हणावे जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो विषयासाठी आपण स्वतःला विसरतो मग भगवंताला आठवण्यात का नाही स्वतःला विसरू मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशी झा नाही का झाली यामध्ये अभिमान अनायासे मारला जातो मी पणा टाकल्याशिवाय गुरुवज्ञा नाही पाळताय गुरु अज्ञाप्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरी सुद्धा ती आपले डोके मधून वर काढतेच पण तिला एकदा कळले की हा ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरुवज्ञा मोडू नये देहात तिथं व्हायला गुरुवज्ञेप्रमाणे वागणे या परत दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा संत आणि प्रापंचिक दोघेही प्रपंच करतात पण प्रापंचिक करतेपणा आपल्याकडे घेतात तर संत रामकर्ता असे म्हणून प्रपंच करतात कर्तेपण तुम्ही आपल्याकडे घेतलेत तर सुख दुःख भोगावे लागेल बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो मग भगवंताकरिता नाही का तसे करता येणार तळमळ असली पाहिजे की मग सर्व काही होते किती दिवसात मुक्ती मिळेल याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे ज्या क्षणी भगवत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे कृती करण्याच्या कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा सहवासाने माणसे सुद्धा प्रेम जर सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही का येणार भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे त्यातच हो सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे सार आहे आजचे बोधवचन देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा जे कशानेही साधले नाही ते नामाने साधेत। जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय रा, श्री श्रीराम जय राम जय जय राम